शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नागपुरामध्ये जी काही घटना घडली यानंतर आता आज सामनातून जो अग्रलेख लिहिण्यात आलेला आहे यामध्ये औरंगजेबाची तुलना, भाजपसाठी औरंगजेब हे छत्रपती शिवाजी महाराज झाले अशा पद्धतीनं टीका टिप्पणी करण्यात आलेली आहे. सरकारवर थेट हा मोठा आरोप आहे, काय म्हणाल?
सामनाचं अशा पद्धतीचं लिखाण हे औरंगजेब बादशाचं उदात्तीकरण आहे. सरकारला औरंगजेबाची तुलना देणं, एका कुरकर्म्याची तुलना करणं हे सामनाच्या दिवाळखोरीचं लक्षण आहे. आणि मला वाटतं आज बाळासाहेब जिवंत असते तर हा सामन्याने ज्याने कोणी लिखाण केलं असतं त्याला चांगला चोप त्या ठिकाणी दिला असता. ज्या बाळासाहेबांनी औरंग्या कितीक वेळ सोडला, त्याची वाभाड बाहेर काढली, तोच सामनाचं उदात्तीकरण करताना बाळासाहेब जर वरून बघत असतील तर कदाचित त्यांना देखील त्याचा मनापासून राग येत असेल.
काल उद्धव ठाकरे यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली, म्हणाले की दिल्लीमध्ये ज्यावेळी भेट घ्यायसाठी गेले होते नरेंद्र मोदी यांची, त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांना बाहेर कचऱ्याच्या डब्यामध्ये ते पडलेले होते अशा पद्धतीनं त्यांनी टीका केलेली आहे.
हे बघा, आता ही अशा प्रकारची टीका म्हणजे किती द्वेष ते एकनाथ शिंदे साहेबांचा करतात हे आहे. मग तुम्ही सोनिया गांधींच्या बैठकीला भेटीला मुख्यमंत्री होण्यापूर्वी 4 वेळेस गेला होता. आमची अशी माहिती आहे की तुम्हाला देखील कचऱ्याच्या डब्यात त्यांनी फेकलं होतं, पण आम्ही आमची पातळी सोडत नाही किंवा आम्ही बोलत नाही. एकनाथ शिंदेचा सन्मान दिल्लीमध्ये काय आहे, नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा आमचे अमित शहाजी असतील, एकनाथ शिंदे साहेबांचा सन्मान करतात म्हणून अगदी कमी 40 आमदार असताना सुद्धा या राज्याच्या मुख्यमंत्र्याची जबाबदारी त्यांनी त्यांच्यावर सोपवली होती.
नक्कीच, पण एक महत्त्वाचा प्रश्न, नागपुरामध्ये जो काही दंगा घडला यामध्ये महिला पोलिसांचा सुद्धा विनयभंग करण्यात आला, पोलिसांवर दगडफेक झाली, कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. पोलिसांची नेमकी भूमिका काय असायला पाहिजे या सगळ्या संदर्भातली?
सगळ्यात पहिले की सगळे नेते, मीडिया निलेश राणेंच्या वक्तव्यामुळे दंगल घडली असं म्हणतात. निलेश राणेंचं वक्तव्य मुंबईमध्ये आहे. मुंबईमधून जर या वक्तव्याबद्दल जर दंगल झाल्या असत्या तर पुण्या महाराष्ट्रात झाल्या असत्या. मुंबईची दंगल ही त्या ठिकाणची कब्र केल्यानंतरची झालेली दंगल आहे. आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं, अनेक दंगलीमध्ये पोलीस महिलांचा विनयभंग या मुस्लिम दंगेखोरांनी केलेला आहे, पोलिसांच्या हत्या केलेल्या आहेत, पोलिसांना चिरडून मारलेलं आहे, महिलांवर पोलीस महिलांवर बलात्कार देखील केलेले आहेत. आणि ज्या वेळेला हे समाजकंटक अशा प्रकारचं कौर्य करतात त्यामध्ये ते कधी पाहत नाही की ही पोलीस आमचे रक्षक आहे, काही महाराष्ट्राचे आमचे सेवक आहे, हे कधी पाहत नाही. याच्यामुळे त्या लोकांची किती मानसिकता घाणेरडी आहे दंगली करणाऱ्यांची. ठीक आहे, तुम्हाला ह्या गोष्टीचा विशेष निषेध करायचा असेल तर आपल्याकडे माध्यम वेगळ्या मार्गाने आपण करू शकला असता, पण त्या मार्गाने त्यांनी ते केलं नाही आणि महिलांच्या अब्रूपर्यंत जाऊन पोचले आणि म्हणून त्याला सरकार सोडणार नाही.
उद्धव ठाकरे यांनी टीका केली सरकारवरती, देवेंद्र फडणवीसांना सवाल विचारतायत ते की जर एवढी मोठी घटना घडत असेल तर ज्यावेळी घटना घडत होती त्यावेळी सरकार काय झोपा काढत होतं का?
या गोष्टीमध्ये तथ्य असं आहे की ज्या वेळेला कबर त्या ठिकाणी जाळण्या, प्रतिकात्मक कबर जाळली, त्यानंतर पोलिसांना हे समजायला पाहिजे होतं की याची रिॲक्शन येऊ शकते आणि दिवसभरात दगड धोंडे जमा केल्या गेले, आपापल्या समाजाच्या गाड्या काढल्या गेल्या, आपल्या समाजाची प्रतिष्ठाने बंद केल्या गेली आणि केवळ हिंदूला टार्गेट केलं गेलं. हे सगळं प्लॅनिंगनं घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांचं आणि CID त्याच्यामध्ये CBIचं तर अपयश 100% आहेच.
नक्की, धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. Camera person Yogesh Gurav sir, Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.